जर तुमच्याकडं पण जास्तीच्या पोळ्या शिल्लक राहत असतील तर तुम्ही झटपट हा नाश्ता तयार करू शकता. यासाठी तुम्हाला पोळ्यांचे तुकडे करून मिक्सरमधून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर मस्त बारीक चॉप करून घ्यायची. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि बारीक कापलेली हिरवी मिरची घालून घ्या. त्यानंतर बारीक कापलेला कांदा घालून घेऊन व्यवस्थित कांदा अगदी लालसर रंग येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरला बारीक केलेला भुगा घालून घ्यायचा आणि पुन्हा व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना मसाला आणि दुसरे मसाले घालून घेऊन दोन ते तीन मिनटं परतून वरतून थोडेसे साखरेचे दाणे घालून घ्यायचे चवीसाठी. दोन ते तीन चमचे गावठी तूप. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मला पण जर ही नेलेपची कढई ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. Check it. Okay, bye bye.